नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा उद्याचा काही जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मीराला असं वाटत राहतं ती नीच माया तिची राधाताई आहे. तर आता मीरा त्या मायाच्या विरोधात एकदम मोठा निर्णय घेते. त्याच्याने त्या मंजिरीला तर एकदम 440 वॉटचा झटका लागतो. माया तर डायरेक्ट कोमात जाते. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे मीरा आणि अथर्व पण आलेले राहता रामपुरे आश्रममध्ये. तेवढ्यात तिथे एक माणूस असतो. तर तेवढ्यात अथर्व म्हणतो, आम्हाला ना तुम्ही त्या जुन्या फाईल द्या. तर तो माणूस त्या सगळ्या जुन्या फाईल देतो. तेवढ्यात आता मीरा पण म्हणते अथर्वला, तुम्ही जुने फॉर्म बघा, त्याच्यावरती राधा असं नाव लिहिलेलं असेल. ते दोघं मिळून ते फॉर्म बघू लागत असतात. तेवढ्यात मीराला एक फॉर्म दिसतो, त्याच्यावर राधा लिहिलेलं राहतं. तेवढ्यात मीरा बोलते, हे बघा राधा ताईचा मला फॉर्म सापडला, पण त्याच्यावरती मला तर अजिबातच तिचा फोटो दिसत नाहीये. तेवढ्यात तो आश्रममधला माणूस बोलतो, त्याच्या मागे तिच्या मोठ्यापणीचा फोटो आहे, नाही म्हणजे ती जेव्हा आश्रम सोडून गेली होती ना तेव्हाचा फोटो आहे त्याच्या मागे. तेवढ्यात मीरा तो सरकून फोटो बघते तर काय, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. त्या 440 वॉटचा एकदम मोठा झटका लागतो. तो फोटो डायरेक्टच मायाचा राहतो. ती बोलते, माया माझी सक्की बहीण. अथर्वला पण एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. तो बोलतो, हे कसं काय असू शकतं बरं, मायाची सक्की बहीण कसं काय असू शकते, ती नीच माया, ती कट कारस्थानी मायाची सक्की बहीण. त्याच विचारावर तो अथर्व पण पडलेला राहतो. त्या मीराला तर एकदमच मोठं प्रेक्षकांना टेन्शन लागतं. आता इकडे ही नीच मंजिरीने ते कट कारस्थानं केलेले राहतात, कारण की मंजिरीला आता असं वाटत राहतं आपण आहे ना तो डायरेक्ट फॉर्म बदलून टाकू, मायाची सक्की बहीण असं हिला सांगू, त्याच्याने ती एकदम खचून जाईल आणि तिला मारणं आपल्याला सोपं जाईल. याच्याकरता ती ते कट कारस्थानं करू लागत असते. तिने अंबिकाला पण डायरेक्टच कैद केलेलं राहतं. आता शिवनाथ येऊन प्रेक्षकांनो अंबिकाला सोडवून नेणार आहे तिथून. तेव्हा आता ती मंजिरी डायरेक्टच थोबाड्यावर आपल्याला पडताना बघायला मिळणार आहे. आणि शिवनाथ येऊन अंबिकाला सोडून गेल्यावरती शिवनाथ येऊन तो सगळा गुंतागुंती सोडवेल का नाही पाहता फार रंजक ठरणार, कारण की शिवनाथ डायरेक्टच म्हणू शकतो अंबिका हीच तुझी सक्की बहीण आहे मीरा. जेव्हा शिवनाथने ते सगळं सांगितल्यावरती त्या फोटो तर वेगळंच राहतं. मीराला सगळं कळेल का याच्यामध्ये कट कारस्थानामध्ये ही मंजिरी सामील होती. मालिकेत पुढे काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुला जपणार आहे मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.